दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाने जनशताब्दी रेल्वेला सेलू रेल्वेस्थानकावर या रेल्वेला 6 महिन्याची मुदतवाढ 12 सप्टेंबर रोजी दिल्याची माहिती नांदेड जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे. नांदेड विभागाने प्रायोगिक तत्वावर मुंबई हिंगोली गाडी क्रमांक 12071 व 12072 या जनशताब्दी रेल्वेला सेलू रेल्वेस्थानकावर थांबा दिला आहे. या रेल्वेला सेलूतून चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रवाशाच्या दृष्टीने औरंगाबाद, जालना, परभणी येथे ये जा करण्यासाठी जनशताब्दी रेल्वे सोयीची ठरत आहे. त्यामुळे या रेल्वेला चांगली प्रवासी संख्या भेटत आहे. प्रायोगिक तत्वावर थांबा देण्यात आलेल्या काही रेल्वे गाड्यांना मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यात जनशताब्दी रेल्वेचा समावेश असून सेलू रेल्वे स्थानकावर 6 महिन्याची मुदतवाढ देण्यात आली आहे. या निर्णयाचे रेल्वे प्रवाशातून स्वागत करण्यात येत आहे. दरम्यान जनशताब्दी रेल्वेला सेलू रेल्वे स्टेशनवर मुदतवाढ देण्यात यावी यासाठी सेलू रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीने देखील प्रयत्न करण्यात आले होते. त्या प्रयत्नाला अखेर यश आले आहे.